नमस्कार सर्वांना, हर्षू मम्मी या चॅनलवर तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर हे बघा काय काम लावलंय मम्मीनं. तर मला ना माझ्यासाठी एक मशीन घेऊन ठेवलेली आहे. मी जर आले तर मला हे कामाला लावून द्यायचं आहे की नाही मी?
हो.
हां. तर आता मी ना ताईचे, माझ्या छोट्या बहिणीचे ब्लाऊज शिवलेत आणि त्यानंतर आता माझ्या मम्मीचं ब्लाऊज शिवते. बघा, माझं पण शिवलं आणि आता पटपट शिवायचं आहे. उद्या जायचं आहे का नाही हर्षू आपल्याला घरी? जाऊ वाटा नाही ना आपल्याला आईला सोडून. तर आम्हाला ना आईला सोडून जाऊ वाटा नाही, पण दादू आणि दीदी गेलेली घरी, मग त्यांच्यासाठी मला जाणंही जाणं आहे.
इथं पुरं एक महिना आहे
तर मस्त आता वरती मम्मीने वरच्या रूममध्ये ठेवले आहे आपलं हे मशीन.
मशीन.
तर तुम्हाला आता बाहेरचं वातावरण दाखवते हर्षे, बा किती मस्त आहे बाहेर, मस्त नारळ झाड वा पिपळ आहे.
वाव, तिकडे बघित भारी दुकान दिसते इथून.
पण थोडंसं दूर आहे ते, इतकं पण दूर नाही.
तिथं
काय म्हणली?
तिथं बारीक बारीक दुकान दिसतंय.
हं. तर चला आता एवढा ब्लाऊज शिवून घेते, नंतर मग भेटते तुमच्यासोबत एकदा. तर असं शिवते. जुगाड बाई, ते ग्लास काढायचं नाही आहे, कारण की ना हे बंडल आहे ना, दोऱ्याचं बंडल ते भिजलेले आहे. ते भिजल्यामुळे ना ते याच्यात काही व्यवस्थित बसायला नाही या त्याच्यामध्ये. तर म्हणून असं गिलासमध्ये टाकायचं आणि काम करायचं. लाईट गेली काय?
कमी केलं.
कमी केलं. तर आता एवढं पटपट ब्लाऊज शिवून घेते आणि नंतर आणखीन एक ब्लाऊज शिवायचे. असे दोन ब्लाऊज शिवून घेणार आहे मम्मी माझ्याकडून, आहे की नाही गं मी?
हो.
फोटो काढा हर्षू.
फोटो काढते.
मी नको.
चालले वरती, तुम्हाला दाखवले बघा. मी पायऱ्या चढत आहे. हे बघा, इथं काच लागले. चला जाऊ वरती लवकर. तिथं आमचा दर्जा आहे. हे बघा, खोला लागणार तर त्याला आता खुल्ला. हे बघा बाहेरचं वातावरण. हे बघा, आले मी इकडं. बघा आमचं काय काय म्हणजे, हे बघा माझ्या मागं डोंगर दिसत असेल ना, ते डोंगर तिकडचं आहे. आम्ही गे आम आम्ही जा जाणार होतो डोंगरावर, पण गेलोच नाही काय अडचणीमुळे. हे बघा तुम्हाला दाखते, पुरं दाखते. हे बघा, तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा कसं आहे आमचं हे घर, तुम्ही सांगा. हे बघा, इथं नायलेनी बाबाचं डोंगर दाखते, मागच्या कॅमेऱ्याने दाखते. आणि बाबाचं मंदिर आहे. हे बघा इथं कसे मस्त, हे बघा कसं मस्त असं आहे. इथं बाबाचा पुतळा आहे.
हे बघा. आणि बघा इकडे डोंगर पहा किती मस्त दिसत आहे. हे बघा तिकडे गाड्या गाड्या चालतंय. तुम्हाला झूम करून टाकते मी. हे बघा दिसतच असेल पण काय याच्यामुळं दर्शक तुम्हाला दिसत नसेल. कॅमेरा हलू राहील माझ्याकडून, बघ झालं माझ्याकडून चालता चालता हे. पण इकडचं वातावरण बघा आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा. हे बघा हे बघा हे बघा हे डोंगर कसं आहे बघा. इकडे अजून एक डोंगर आहे. हे बघा इकडे लयच मोठे डोंगर आहे. तिकडं बा तिकडून रस्ता आहे जायसाठी. हे बघा आणि मस्त इथं नारायण बाबाचं आहे. हे बघा आमच्या करंटसाठी हे बघा आम्ही काय लावलो. हे बघा नाही बघा असं सुंदर आहे ना आमच्या इथं. हे बघा सुंदर गाव आहे आमच्या इथं. हे बघा पुरं गाव दिसत पुरं फिरून दाखवते. हे बघा इथं मंदिर आहे देवाचं. हे बघा किती सुंदर दिसतंय गाव आहे ना. बघा कावळे काव करत आहे. हे बघा माझा खूप मला हे गाव खूप आवडलं. मला म्हणजे असं काय हो राहिलं का नाही गाव इतकं आवडलं. जादा जादा करून बिल्डिंग बिन तेच असतात ना. आणि हे बघा इथं जादा मज्जा बी असती आणि जादा करून कोणाला कोणाला काही आवडत नाही गाव हे. कोणी वाटतं हे नका आवडा मला, तर मग मला खूप आवडलं हे गाव. मला गावात शाळा शाळा तुम्हाला शाळा दाखली असती पण मग लय दूर आहे शाळा इथून. दिस दिसणार कोण नाही दिसणार बिल्डिंग आहे माझा. मम्मीच्या आत्तू आले आहे ना मम्मी?
हम्म, माझ्या आत्तू आलेले आहे. तर आता त्यांच्यासाठी मस्तपैकी चहा करते. ब्लाऊज शिवत होते पण आता त्यांचा चहा करते इथं.
चला मी तुम्हाला दाखवेन आत्तू बॅक कॅमेरा. यांचा आत्तू आल्या.
हा सांगत मामी भेटली होती म्हणजे.
हाय करा आत्तू. हाय करा.
हाय.
ते पोरग तयारच असून तिकडं नाही का तिकडून त्यानं केला असं ना पोराला सांगितलं नाही, हिलाच म्हणली ती करून घे नाही का, पण फोन चालू कर म्हणे या बसल्यात येऊन.
हम्म.
हा ते फोन मध्ये हे होत.
ते पाहत होते.
नाही पाहतो ना.
ते छान छान करते खात्याचे फुलं हे.
आता इथं तर केलंच ना, इथंच करत होते ना शंकरपाळ्या करंजा. हा इथंच केला त्या दोघांनी. ती गेली वाटतं.
चला मग आता ब्लाऊज शिवता शिवताच आहे ना तर माझ्या आत्यान ते आलेले आहे घरी. तर आमचे जे मोठे आजी ना त्यांना बघायला आल्या होत्या. आता मी त्यांच्यासाठी मस्त ताई चहा ठेवलेला आहे. तर हे बघा एक इकडे दूध तापत ठेवले, एक इकडे अं, चहा ठेवलेला आहे. तर आता मी त्यांना चहा पाणी देते आणि मग भेटते.
बरं आहे का? काही
कोण कोण आले तुम्ही?
गॅस आणायला.
माहेराला कुठं?
जायचं होतं आम्हाला, तर चाललंय आमचं. पण मग आता तेच आहे, ते म्हणते आज गावातच आहे तुम्ही. आम्ही आता आलो, चालू चालू.
हे पावसाचं ते
घर भरणी आहे ना, वहिनी बोललो तो फोन.
म्हणून आल ना.
लय पाऊस झाला आता.
कांचनवाडीला.
तिकडे गेलो.
हा, तिकडे होतो.
तुझी माय तशीच आहे. तुझी माय तशीच आहे. एकीला सांगते आणि एकीला नाही सांगत.
असं झालं का?
हा, तिला
दोघीला सांगितलं आणि एकीला सांगितलं समजा. मोठ्या आत्याला सांगितलं ना असं.
मला नाही सांगितलं. मला म्हणे चालते का त्या वहिनीची घर भरणीला. मला सांगितलंच नाही. अहो, कुठं आहे, कोणाच्या फोनवर केलाय बळ. तिला मला आम्हाला नाही सांगितलं. ते काय ओळख नाही करत.
इकडे ये, इकडे ये आता.
दिसलंय ना.
नाही, ते मुरुम
हे मुरुम टाकायचं तिथं.
आले आत्या मग.
हा, तिथं
हा. हो का?
हा ना, या ना माझ्या गावाकडे एक दिवस.
चल, येऊ का?
हा. काही नाश्ता गिष्टा काही ताण नाही का? लगेच जायचं का म्हणलं आज घरी औरंगाबादला सकाळला?
एखाद्या आलो का मग इथं येऊ हा पहिलं. हा, खाण्यापिण्या.
कशाचं कोण येतोय आत्या? ओ आत्या.
या म्हणून.
ओ आत्या, वय म्हणू म्हणू म्हातारे होऊन जाऊ राहिलो आपण.
नाही नाही, म्हाताऱ्याने.
हा, शुभम आला नाही, आला आला शुभम नाही आला. हा.
चालला असेल तो.
नाही आला निकडे.
द्या काळजी मग.
हा, दमन जातो हा.
ते चालता येत नाही लवकर मग मी.